जो मनासी चाड न सांगे, जो प्रकृतीचे केले नेघे, जो श्रद्धेचे नि संभोगे सुखिया झाला. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने आपण एकत्र आलेलो आहे. त्यांच्याच कृपेने मिळालेलं साधन ज्यांनी आपली श्रद्धा वाढावी आणि माऊलींना जो सुखिया झाला त्या सुखाचं जे अनुभव आहे तो आपल्याला मिळावा, हे साधन घडावं अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करावी आणि झालेली प्रवचन सेवा ही त्यांच्या चरणी समर्पित करून इथेच थांबतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, Shree Dnyanadev तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
पश्चिम दिशा याचा अर्थ सुषुम्ना मार्ग. आपल्या शरीरामध्ये असंख्य नाड्या आहेत, प्राणशरीरामध्ये असंख्य प्राणवाह नाड्या आहेत. यातल्या 18 नाड्या मुख्य सांगितल्या, त्यातही 10 मुख्य सांगितल्या, त्यातही 6 मुख्य आणि त्यातही 3 मुख्य. ह्या ज्या 3 मुख्य नाड्या आहेत त्या एकीला सुषुम्ना, एकीला इडा आणि एकीला पिंगला म्हणतात. त्यातल्या इडा पिंगलेच्या मार्गाला योग्यांच्या परिभाषेमध्ये पूर्व मार्ग म्हणतात.
आणि सुषुम्नेला योग्यांच्या परिभाषेमध्ये पश्चिम मार्ग म्हणतात. नेहमी येणारा जीव, त्याची श्रद्धा कशी आहे, त्याच्या ठिकाणी भगवत प्रेम कसं आहे, त्याच्या ठिकाणी जिज्ञासू वृत्ती मुमुक्षा कशी आहे हे ते बघतात. तो किती निष्काम आहे ते बघतात. त्याच्यापाशी लोभ नाही ना, तो प्रापंचिकच फायदा नेहमी करायचं बघत नाही ना. हे सगळं बघून मग वासुदेव म्हणे संत संगे करीती पसंत.
अहो स्वामी कृपावंता, शरण आलो मायताता.
पगधूली में अमृत जानू, नासत सब भवरोग, नासत सब भवरोग गुरुजी मैं ना जानू जोग गुरुजी मैं ना जानू, मैं ना जानू, मैं ना जानू जोग.
आम्ही भाग्याचे, आम्ही भाग्याचे, आम्ही भाग्याचे भाग्याचे.
ॐ श्री परमेशाय नमः. ॐ श्री पराशक्तये नमः. ॐ श्री परब्रह्माय नमः. ॐ श्री पुरातनाय नमः. ॐ श्री पूर्णबिंबाय नमः. ॐ श्री प्रभूतये नमः. ॐ श्री प्रणवाय नमः. ॐ श्री प्राणेशाय नमः. ॐ श्री।
खरोखर अशक्य कोटीतली गोष्ट आहे. अद्भुत, अक्षरशः अद्भुत. पण ते सामान्यांसारखे राहिले, हे तुमच्या आमच्या कल्याणासाठी. त्यामुळे आज त्यांच्या जयंतीनिमित्त आज जी प्रवचन सेवा झाली त्यानिमित्ताने त्यांचं स्मरण झालं. झालेली सेवा ही सद्गुरूंच्या मामांच्या चरणी समर्पित करतो आणि इथेच थांबतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, Shree Dnyanadev तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
सद्गुरू हे एकच असतात, जे तुम्हाला मोक्षाला नेतात असे सद्गुरू एकच असतात, भिन्न नसतात. तर हत्तीच्या पायात हरणाचा ठसा मावणार नाही का? मावणार. तसं या दास्य भावनेमध्ये शरणागतीचे सर्व प्रकार सामावतात आणि त्यामुळे अहंकाराचा क्षय व्हायला फार लवकर मदत होते. म्हणून ह्या अशा तीनच भावना साधकांनी जर प्राणपणाने जतन केल्या, पाळल्या, तर तो महासिद्ध व्हायला, तो सद्गुरुरूप व्हायला वेळ लागत नाही.
गुरु विण कोण मज त्राता, गुरु पिता गुरु हीच माता. गुरु विण कोण मज त्राता, गुरु पिता गुरु हीच माता. हा गुरु विण कोण मज त्राता, गुरु पिता गुरु हीच माता.